इतरांचं सुख बघून आपल्याला समाधान वाटलं ना, परमेश्वर आपल्या समाधानात अजून ऍडिशन करतो. लक्ष द्या का, अजून प्लस करतो आपलं समाधान, काहीच कमी पडून देत नाही. हा, ज्याचं कर्म चांगलं आहे, ज्याचं प्रारब्ध चांगलं आहे, हे पैसा, प्रारब्ध, सगळ्या गोष्टी प्रारब्धावर आहेत. लक्ष नाही का, सगळ्या गोष्टी, धन असेल, प्रतिष्ठा असेल, सगळ्या गोष्टी. कुणाकडे जास्त पैसा आला त्याचं प्रारब्ध अनुकूल झालंय. असंच नाही कुणाकडे बी काय येत, काहीतरी वाडवडिलांची पुण्य असती, काहीतरी विषय असतो की त्याचं नाव मोठं आहे, त्याच्याकडे पैसा आहे. म्हणजे माझं एकट्याचं कुणाचं सांगत नाही, इथं कुणा बसल्याचं, प्रत्येकाचं सांगतो. आणि सांगू का, प्रत्येकाचं प्रारब्ध अनुकूल होतं. आता इथं अशी माणसं बसती ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. काहीच नव्हतं जवळ, काहीच नव्हतं, प्रचंड संघर्ष होता. आधीची घर आठवणा छपराची होती, बंगले होते का आधी? आता काय, आता तुम्ही म्हणताल तो प्लॉट तुम्ही कॅशमध्ये घेऊ शकता गाड्या. आता दिवस बदलले का नाही? पण त्याच्यासाठी कष्ट करावं लागलं, दिवस रात्र माणसं झटलीत गाड्या. मग मला असं वाटतं सातत्यपूर्ण कष्ट आणि जीवनातला संयम हा माणसाला यश देत असतो. लक्ष द्या का, यशच देत.